महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. साईनाथ भाऊ आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो, साईनाथ भाऊ आगे बढ़ो.
हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार माननीय साईनाथ संभाजी बाबर यांनी सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मुंढवा केशवनगर मांजरी भागांमध्ये माननीय संतोष शिंदे उपविभाग प्रमुख हडपसर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी माननीय साईनाथ संभाजी बाबर यांचा प्रचाराचा दणका उडवला आहे. मुंढवा केशवनगर मांजरी भागामध्ये फक्त रेल्वे इंजिन चालणार अशी दणकेदार सुरुवात केली आहे. माननीय संतोष शिंदे तसेच त्यांचे सहकारी भूपाल बाबळे, लोमेश गायकवाड, रमेश शिंदे, अतुल बामणे, विजय भंडारी, अमोल पवार, राहुल भोसले, जयदीप पिसाळ, राहुल मोरबाळे, सुरज चव्हाण, विकी नायर, अक्षय गेजगे, निलेश गायकवाड, राहुल गौड, राहुल बामणे या परिसरामध्ये कामाला लागले आहेत.
ही निवडणूक सर्व केशवनगर, मुंढवा आणि हडपसर वासियाच्या सर्व नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावर हातात घेतलेली आहे. आजपर्यंत हडपसरमध्ये काही विकास झालेला नाही आहे आणि केशवनगर मुंढवा भागात काही प्रकल्प नाही, पाण्याची समस्या आहे तशीच आहे, ड्रेनेजची समस्या आहे तशीच आहे. इथली जनता आजपर्यंत 25 ते 35 वर्ष झालं सगळ्या समस्याला त्रासलेली आहे. त्यामुळं ह्या नागरिकांनी ही निवडणूक आज हातात घेऊन आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरघोस असा पाठिंबा दिलेला आहे आणि ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार आहोत. आजपर्यंत केशवनगर भागात विविध प्रकल्प व्हायला पाहिजे होते, क्रीडांगण, गार्डन, सांस्कृतिक हॉल, सरकारी शाळा, सरकारी हॉस्पिटल असे विविध प्रकल्प व्हायला पाहिजे होते. यातील एकही प्रकल्प आजपर्यंत झालेला नाही. त्यामुळं केशवनगर मुंढवा भागातील सर्व नागरिक नाराज आहेत आणि याच गोष्टीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरघोस मतांनी विजयी करण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मी सर्व नागरिकांना आश्वासन करतो की येत्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला मतदान आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान आहे. आपण सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भरघोस मतांनी विजयी करा.
त्यामध्ये पदयात्रा, घरोघरी गाठीभेटी, मित्रमंडळी गाठीभेटी, कोपरा सभा, बाईक रॅली यांच्यामार्फत मनसे इंजिन घरोघरी पोहोचत आहे. माननीय संतोष शिंदे यांनी मुंढवा केशवनगर मांजरी भागांमध्ये माननीय साईनाथ बाबर यांच्या प्रचारासाठी अग्रेसर आहे. या भागामध्ये परिसरामध्ये सर्वत्र मनसे इंजिन पोहोचण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक, स्थानिक नागरिक, मित्रमंडळ, विविध प्रकारचे ग्रुप, विविध सोसायटी, गल्लीबोळ, बैठकी घरे, दुकाने, भाजी मंडई यांच्याशी माननीय संतोष शिंदे स्वतः प्रत्यक्षरित्या गाठीभेटी घेऊन माननीय साईनाथ बाबर यांच्या अनुक्रमणिका 3 नंबरचे रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून माननीय साईनाथ बाबर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन करत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. केशवनगर ग्रामस्थांना माझं एक आव्हान आहे की आपल्या गेल्या 5 वर्षामध्ये जो सगळ्या रस्त्याचा, पाण्याचा प्रश्न आजपर्यंत सुटलेला नाहीये, त्याला एक आव्हान म्हणून ज्यांना आपल्याला प्रत्येक घराघरी जे काय आपल्याला आजपर्यंत जे काही त्रास आपल्याला भोगावा लागला ह्या 5 वर्षामध्ये, तो त्रास जर आपल्याला आता दूर करायचा असेल त्याला एकमेव पर्याय म्हणजे आपले साईनाथ भाऊ बाबर, ज्यांनी आजपर्यंत कोंढव्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, त्यात त्यांच्या हॉस्पिटलचा प्रश्न असेल, कोरोना काळामध्ये त्यांनी बेड उपलब्ध असेल, भरपूर अशा सुविधा त्यांनी केलेल्या आहे. आपल्या केशवनगर मुंढव्या भागामध्ये, मांजरी भागामध्ये एकही सुविधा आपल्याला उपलब्ध झाली नाही. आपण आमदार इथं निवडून दिला, पण आपल्या आमदारांनी 5 वर्षामध्ये कधी इथे फडकले पण नाही, कधी आले सुद्धा नाही. त्यामुळं माझं एक आव्हान आहे आपल्या मुंढवा केशवनगर ग्रामस्थांना की आपण आता ह्यावेळेस तरी आपण जागृत झालो पाहिजे. आपला अजूनही ट्रॅफिकचा प्रश्न सुटलेला नाहीये, पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे तो प्रलंबितच आहे, पाण्याचा प्रश्न सुद्धा अजून आपल्याला तसाच आहे. आज रात्री 2 वाजता, 2:30 वाजता, 3 वाजता आपल्याला सगळ्यांना रात्री पाण्यासाठी उठावं लागतं. आजपर्यंत ह्या आमदारांनी कधी आपण त्याच्या घरापर्यंत जायचं म्हणलं की त्यांच्या घराच्या समोर कुत्रे असतात, महानगरपालिकेत जायचं म्हणलं की तिथं आपली प्रशंसा घेण्यासाठी कोणी एक माणूस नसतो. असा आमदार आपल्याला काय करायचं आहे? त्याच्यामुळं आपल्यासाठी एकमेव नेता असा आहे की जो आपण अर्ध्या रात्री त्या माणसाला जरी फोन केला, साईनाथ बाबर हे कधीही आणि केव्हाही अर्ध्या रात्री जरी फोन केला तुम्ही आणि त्यांना कधीही प्रलंबित प्रश्न जरी सांगितले, ते 24 तासाच्या आतमध्ये सुटलेले राहिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे. कारण मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये गेल्या 15 वर्षापासून मी काम करत आहे आणि आजपर्यंत मी साईभाऊंकडं मुंढव्यातले प्रश्न असतील, केशवनगरमधले प्रश्न असतील, आजपर्यंत जो जो मी प्रश्न त्यांच्याकडनं घेऊन गेलेला आहे तो प्रश्न त्यांनी सोडवल्याशिवाय ते राहिलेले नाही आहेत. आणि आत्ता सध्या आमच्याकडं स्मशानभूमीचा सर्वात मोठा एक प्रश्न आहे. स्मशानभूमीमध्ये जाळण्यासाठी आपण मयत घेऊन जातो, पण तिथं लाकडं नसतात, कधी गावरे नसतात, तर कधी तिथं वाफा पेटलेल्या असतात. असा खूप खूप म्हणजे एवढ्या प्रमाणात आमच्याकडे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांसाठी आपण आता जागृत झालो पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये तरी आपण किमान एक हक्काचा माणूस म्हणून आणि एक काम करणारा नेता म्हणून जो प्रत्येकाच्या घरातले प्रश्न सोडवू शकतो, प्रत्येकाच्या घरात येऊ शकतो, असा नेता आपण निवडून दिला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे आपण 20 तारखेला भरघोस मतांनी साईनाथ भाऊ बाबर यांना 3 नंबरचं बटन दाबून भरघोस भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे. हे एक मी अशा केशवनगर मुंढवा ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमने गेले 15 वर्षापासून महाराष्ट्र विमान सेनेचे काम करतो. गेले आम्ही 20 दिवस झाले महाराष्ट्र विमान सेनेचा प्रचार करत असताना महिलांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. येत्या 20 तारखेला रेल्वे इंजिन बटन दाबून, रेल्वे इंजिनच्या समोरचं बटन दाबून आमच्या साईनाथ भाऊंना प्रचंड मताने बहुमताने ज्यावेळेस विजय करा असं ज्यावेळेस आम्ही सांगतो त्यावेळेस समोरची महिला आम्हाला स्वतःहून सांगते की तुम्ही काळजी करू नका की ह्यावेळेसचं आमचं मतदान आम्ही नीट विचारपूर्वक सगळ्या गोष्टीचा विचार, बारीक विचार करूनच आम्ही मतदान करणार आहे. ह्या नागरिकांची जागरूकता बघूनच आम्हाला जास्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं महिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, तरुण वर्गांचा राजसाहेबांसमोरचा एक विजन जे महाराष्ट्राबद्दलचं आहे त्याला प्रेरित होऊन अत्यंत नवीन नवीन लोकं आम्हाला जोडत आहेत. हा आमच्यासाठी खूप चांगला एक आम्हाला ताकद मिळणार आहे ह्या एरियामधनं.